नमस्कार आणि महत्वाची घडामोड पाहूया. पहलगाम येथील दहशतवादी हल्ल्याला चोख प्रत्युत्तर देऊन भारताने ऑपरेशन सिंदूर अंतर्गत पाकिस्तानातील दहशतवाद्यांचे अनेक तळ उद्ध्वस्त केले आहे. महत्वाची बातमी, या मोहिमेनंतर पाकिस्तानची पोलखोल करण्यासाठी भारताने आणखी एक रणनीती आखली आहे. दहशतवाद्यांना आश्रय देणाऱ्या पाकिस्तानचा खरा चेहरा जगासमोर आणण्यासाठी केंद्र सरकारची 7 शिष्टमंडळे परदेश दौऱ्यावर जाणार आहेत. दरम्यान परराष्ट्र सचिव विक्रम मिस्री यांनी या शिष्टमंडळांना काही मार्गदर्शक सूचना केल्यात. पाकिस्तानला अद्दल घडवण्यासाठी आणि त्यांची चुकीची माहिती खोडून काढण्यासाठी भारताने नेमकी काय रणनीती आखली ते जाणून घेऊया. तर दी इंडियन एक्सप्रेसच्या वृत्तानुसार भारताच्या सर्वपक्षीय शिष्टमंडळाची 3 पथके बुधवारी परदेश दौऱ्यासाठी रवाना झाली आहेत. महत्त्वाची बातमी आहे, आपण पाहत आहात. या दौऱ्यादरम्यान पाकिस्तानकडून ऑपरेशन सिंदूरबाबत पसरवली जात असलेली चुकीची माहिती खोडून काढण्याची जबाबदारी त्यांच्यावर सोपवण्यात आली आहे. त्याचबरोबर दहशतवादाविरोधातील लढ्यात इस्लामाबादची दुटप्पी भूमिका उघड केली जाणार आहे. सिंधू जलसंधी करारावरील भारताची भूमिकाही त्यांच्याकडून स्पष्ट करण्यात येणार आहे. त्याशिवाय सीमापारच्या दहशतवादाला चोख प्रत्युत्तर देण्यासाठी भारताच्या नवीन सामान्य धोरणाची माहिती जागतिक स्तरावर मांडली जाणार असल्याची माहिती आहे.